नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. आम्ही नेहमीच नवीन बातम्या, नवीन घडामोडी, वेगवेगळ्या बांधापासून ते थेट बांधापासून दिल्लीपर्यंतच्या बातम्या आम्ही दाखवत असतो. तर अशा नवीन नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण एक विशेष बातमी, त्या पत्रकार कंपनी ते समाजाला न्याय मिळवून देतो, समाजामध्ये जिथं कुठं अन्याय होत असेल त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करतो, अन्यायाला वाचा फोडायचं काम करतो. तर त्यांचाही कुठेतरी सत्कार व्हायला पाहिजे, सन्मान व्हायला पाहिजे. त्या हिशोबानं आज आपण आमचे धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार ज्ञानोबा येडके हे MH24 महाराष्ट्र न्यूज या चॅनलचे संपादक आहेत. बरेच दिवसापासून ते समाजामध्ये समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ते काम करत आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. तर आम्ही काही पत्रकार मंडळींनी ठरवलं त्यांचा वाढदिवस आपण साजरा करू, त्यांचाही कुठेतरी सत्कार व्हायला पाहिजे. जे समाजाला न्याय मिळवून देतात त्यांचाही कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे. तर आपण त्यांचा सन्मान करणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत संकल्प मराठी न्यूज चॅनलचे संपादक राजेश पुदाले हे आहेत आणि छावा न्यूजचे एक धडाडीचे पत्रकार आपल्या सोबत आहेत. त्यांच्या हस्तेच यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. ते छावा न्यूजचे संपादक आहेत लहू शिंदे, तर त्यांच्या हस्ते आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. एक पुढील भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी त्यांना प्रेरणा मिळावी त्यासाठी आपल्याला हा सन्मान करायचा आहे. तर मी छावा न्यूजचे संपादक लहू शिंदे आहेत त्यांना विनंती करतो की आधी एडके साहेबाचा सत्कार करावा. शाल घालून सत्कार, सन्मान, म्हणजे समाजासाठी काम करतात त्यांचाही कुठेतरी समाजातून सन्मान व्हायला पाहिजे, कारण त्यांनाही कुठेतरी असं एक प्रोत्साहन मिळतं. अजून समाजाचं काम करण्यासाठी थोडीशी उर्मी येते, उत्साह येतो. मग त्यांचा या ठिकाणी सत्कार व्हायलाच पाहिजे. तर छावा न्यूजचे संपादक लहू शिंदे यांच्या हस्ते एडके साहेबाचा सत्कार या ठिकाणी करत आहोत आपण. त्यांचा आज वाढदिवस आहे. 2026 कालच उजाडलंय. काल 1 तारीख होती आणि आज 2 तारखेला त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा सन्मान आपले पत्रकार संघ म्हणा, पत्रकार मित्रमंडळी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करत आहोत. तर पेढा भरवा, पेढा भरवा, तोंड गोड करा, पेढा भरून यांचा सत्कार सन्मान करत आहोत, जेणेकरून यांना सुद्धा समाजाचं काम करायला उत्साह यायला पाहिजे, उत्साह वाढला पाहिजे. ते समाजाचं काम करतात. तर आपण पण ज्येष्ठ धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ संपादक, त्यांना आपण पण त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ त्यांना पेढा भरून. तर काय सांगाल रेड्डी साहेब, आम्ही पत्रकार मंडळींनी तुमच्या वाढदिवसाच्या आधी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचा असं एक किती वाढदिवस आहे?
<clears throat> माझा 57.
57 आहे. 157, 150वा वाढदिवस सुद्धा करायची आम्हाला संधी मिळावी अशी आम्ही तुळजाभवानीच्या प्रार्थना करतो पत्रकार मंडळी, का तुम्ही ज्येष्ठ आहेत आणि अशी ज्येष्ठ माणसं आमच्या पाठीमागे असतील तर आम्ही
काहीतरी प्रोत्साहन मिळतं शिकण्यासारखं यांच्याकडून.
हा, ते काय म्हणतात, मोडला सारा संसार फक्त राहिला कणा, पाठीवरती हात देऊनी फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. आणि तुमच्यासारख्या ज्येष्ठाचा जर आमच्या पाठीवर हात असेल तर आम्ही ही पत्रकार मंडळी काळाला बी मिठी मारायला, काळाच्या तोंडात, काळाच्या जबड्यात हात घालायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. फक्त तुमचा हात आमच्या नवीन पत्रकार मंडळीच्या पाठीशी असायला पाहिजे. म्हणून तुम्हाला 150-200 वर्षे आयुष्य लाभो, आमच्या सगळ्या पत्रकार मंडळीकडून तुळजाभवानीची प्रार्थना आहे. काय सांगाल, तुमचा सत्कार केलाय?
मी MH24 Maharashtra न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा येडके यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या सहकारी हाजगुडे नाना, समय संघर्ष न्यूजचे संपादक तसेच संकल्प मराठीचे मुख्य संपादक राजेश पुदाले आणि छावा न्यूजचे मुख्य संपादक लहू शिंदे यांनी एक पत्रकाराला सन्मान मिळावा किंवा पत्रकार हा जीव मुठीत घेऊन जनतेला न्याय देण्यासाठी स्वतःचे जीव धोक्यात घालून लढाई खेळतो आणि जिंकतो, या उद्देश या सर्व पत्रकार बांधवांनी समोर ठेवून माझा सत्कार केला. मी त्यांना ज्येष्ठ असल्यामुळे धन्यवाद देतो.
आणि आमच्या पाठीमाग कायम हात राहू द्या ही एक विनंती केली होती.
सदैव माझे तुमच्या पाठीवरती हातच नाही तर तुमच्या हाकेला हाक देऊन मी सदैव तुमच्या बरोबर तत्पर राहीन, असे मी या प्रसंगी ग्वाही देतो.
काय सांगाल शिंदे साहेब?
मी गेल्या 2 वर्षापासून स्वतः अन्यायाच्या आगीत होरपळलेला माणूस आहे. याच्यामध्ये समाजकारण पाहिलं, राजकारण पाहिलं, कोर्ट कचेरी पाहिली, पोलीस स्टेशन पाहिलं, अनेक लोक पाहिली, समाजकारणामधली पाहिली, जे सांगतात की मी स्वतः समाजसेवा करतो, खूप प्रामाणिकपणे करतो, निस्वार्थपणे करतो, पण ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस माझ्या सोबत, माझ्या पाठीशी आणि माझा हात धरून तू फक्त चल आम्ही सोबत आहेत असं म्हणणार एकही नव्हता, एक सुद्धा. फक्त धाराशिवच्या अखिल भारतीय छावा संघटना आणि धाराशिव लाईव्ह चे संपादक, छावा न्यू आपलं लाईव्ह संपादक सुनील ढेपे यांनी आपल्याला त्या टायमाला सहकार्य केलं आणि त्याच्यामधून आपल्याला आता वाटलं की आता संपलं, आपलं तर काय राहिलेलं नाही, कारण जे आपण ज्याच्यासाठी आपल्याला करायचं होतं तो तर आपल्याला सोडून गेला. मग त्या अन्यायाच्या आगीत होरपळत असताना आपण आता ठरवलं की आपण पुढे लढत बसण्यापेक्षा आता आपण पुढे लढायचं आणि जे आपल्यावर दुःख आलंय, जे आपल्यावर संकट आलंय ते असं सहजासहजी आलेलं नाही, नैसर्गिक आलेलं नाही किंवा आसमानी संकट नाही. हे संकट आलेलं आहे ते आपल्या समाजातील काही राक्षसी वृत्तीच्या लोकांमुळं आणि त्या लोकांनी जी संकटामध्ये जाणीवपूर्वक मला ढकललं, त्याच्यामधून मला बाहेर निघण्यासाठी मला कोणी सहकार्य केलं नाही. पण मी माझं इथून पुढचं आयुष्य जे राहिलेलं आहे शिल्लक ते मला रडत बसण्यापेक्षा आपण लढायचं आणि जे समाजामधील काही दुर्बल घटक आहेत, ज्यांच्यावर कुठं अन्याय होतो, ज्यांना न्याय मिळत नाही, त्या ठिकाणी आपण स्वतः जीवाचं रान करायचं आणि त्या माणसाला समोरच्या न्याय मिळवून देण्याचं, ह्याच्यासाठी आपण ह्या पत्रकारितेमध्ये उतरलो. निर्भीड, निरपक्ष, निस्वार्थी आपली पत्रकारिता चालू आहे. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी मला कधीही आवलाय मुलगा, भाऊ किंवा नातू म्हणून मला फक्त एक आवाज द्या, मला फोन करा, मी तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहे.
उदाले साहेब, तुम्ही.
द्या. ज्येष्ठ पत्रकार.
नमस्कार, मी संकल्प मराठीचा मुख्य संपादक राजेश कोदाले, MH24 महाराष्ट्र न्यूज संपादक ज्ञानोबा एडके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व संघटनेच्या वतीने, धाराशिव जिल्ह्याच्या संघटनेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आणि निश्चितच धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं, पूर्ण समाजाच्या वतीनं निश्चित त्यांना आपण शुभेच्छा देऊयात. आणि आता जे शिंदे साहेबांनी मत व्यक्त केलं, हे आपल्यावर अन्याय झाला, अन्यायाची जाणीव होऊन कुठेतरी समाजाचा अन्याय दूर करण्यासाठी हे पत्रकारितेचं पाऊल उचललेलं आहे, एक शस्त्र हातात घेतलंय. तर कुणालाही कुणालाही कुठंही सामाजिक अडचण असेल, वैयक्तिक अडचण, कुठलीही अडचण असेल, तुमच्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर प्रत्येकाचे नंबर आपण स्क्रीनवर देतो. त्या स्क्रीनवर कुणालाही फोन करा, तुमच्या अडचणीला हे पत्रकार निश्चित धावून येतील. ज्यावेळेस तुमची अडचण असेल त्या नंबरवर निश्चित फोन करा. तर पुन्हा एकदा एडके साहेबाला हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप
धन्यवाद,
तुळजाभवानी असंच
शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच त्यांचं आरोग्य चांगलं ठेवो आणि असेच अजून 50 एक तरी वाढदिवस साजरा करायची आम्हाला संधी मिळो.
संधी मिळो.
हा, ही तुळजाभवानीची आपण त्यांनी प्रार्थना करू आणि थांबू. तर निश्चितच ज्याला अडचण असेल, नंबर दिलेत सगळ्या पत्रकाराचे, सर्वांचे, त्याला अडचण येईल त्या त्या नंबरवर कुणी फोन करा.
बिनधास्तपणे तुम्ही कधीही कॉल करा, आम्ही तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहे.
धन्यवाद.